तर मित्रांनो, झालं असं की रात्रीचे ठीक तीन वाजले होते आणि मला अचानक जाग येते, कारण मला भूक लागलेली असते. आता खरी लढाई सुरू होते ती किचन गाठण्याची. पण एक मोठा प्रॉब्लेम असतो की मला आईबाबांच्या खोलीतून जावं लागणार होतं, तेही बिना आवाज करता. पण जर का आवाज झाला तर मी मेलो. तर आता मॅगी शोधायची म्हणजे वाट लागणार. एक डबा रिकामी, दुसऱ्या डब्यात साखर, तिसरा डबा, हा सापडली माझी मॅगी. मग मॅगी बनवण्यासाठी भांडी काढतो. गॅस चालू करून ती शिजवतो. मग काय, दोन मिनिटात रेडी. काय रेडी, दहा मिनिटं लागली. हे टी व्हीवाले पण ना उगाच फसवतात. मग काय, मॅगीचा एक बाईट घेतला आणि पोटाला आराम भेटला. त्यानंतर पटापट मॅगी फस्त केली आणि भांडी ठेवून किचनमधून बाहेर पडतो तेव्हाच ताट पडल्याचा आवाज येतो.